नमस्कार मित्रांनो, gold rate today मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला रोज सोन्याचे ताजे भाव टॅली करत असतो. 18 कॅरेटचा, 22 कॅरेटचा, 24 कॅरेटचा महाराष्ट्राचा भाव काय चालू आहे ह्या सगळ्याची टॅली करत असतो आणि कालच्या तुलनेत आज कितीने स्वस्त झालं, कितीने महाग झालं हे पाहत असतो. मित्रांनो, आज खरंच सोनं खूप स्वस्त झालं आहे आणि आपल्याला मर्जीतलं सोनं जे आहे आज आपल्याला पाहायला भेटत आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून जे आहे सोनं स्वस्त आणि महाग दोन्ही प्रश्नावर चालत होतं. मात्र आज जे आहे सोन्याचे भाव चांगले कमी झाल्यामुळे गिरायकामध्ये जे आहे आनंदाचं वातावरण पाहू शकतो. मित्रांनो, आज महाराष्ट्रातील सोन्याचा 22, 18 आणि 24 कॅरेटचा भाव बघून घ्या. वजनी 1 ग्राम कालचा दर होता 7413, आजचा दर आहे 7364, 49 रुपयांनी उतरलं. यानंतर मात्र 18 कॅरेट सोनं वजनी 8 ग्राम कालचा दर होता 59,304, आजचा दर आहे 58,912, 392 रुपयांनी परत सोनं 8 ग्राम मागं उतरलं. वजनी 10 ग्राम कालचा भाव होता 74,130, आजचा भाव आहे 73,640 रुपये, म्हणजेच 490च्या फरकाने सोनं 18 कॅरेट 10 ग्राममध्ये उतरलं. आता 22 कॅरेट बघा, वजनी 1 ग्राम कालचा दर होता 9,060 रुपये, आजचा दर आहे 9,000 रुपये, म्हणजे 60 रुपयाच्या फरकाने 1 ग्राम 22 कॅरेट सोनं उतरलं. वजनी 8 ग्राम कालचा दर होता 72,480, आजचा दर आहे 72,000, म्हणजेच 480 रुपयाच्या फरकाने सोनं स्वस्त झालं. आणि 22 कॅरेट शुद्ध सोनं 10 ग्राम कालचा दर होता 90,600, आजचा दर आहे 90,000, म्हणजेच 600 रुपयाची घट आपल्याला 22 कॅरेट शुद्ध सोनं 10 ग्राममध्ये पाहायला भेटते. आता 24 कॅरेट महाराष्ट्रातील शुद्ध सोन्याचे दर तपासूया. वजनी 1 ग्राम कालचा दर होता 9,884, आजचा दर आहे 9,818, 66 रुपयांनी 1 ग्राम मागं सोनं उतरलं. वजनी 8 ग्राम कालचा दर होता 79,072 रुपये, आजचा दर आहे 78,544, म्हणजेच 528 रुपयांनी सोनं उतरलं. आणि यानंतर मात्र 24 कॅरेट शुद्ध सोनं वजनी 10 ग्राम कालचा दर होता 98,840, आजचा दर आहे 98,180, 660 रुपयाची घट आपल्याला पाहायला भेटते. आणि यानंतर आपण पाहू शकतो 18 कॅरेट सोन्यामागं 490 रुपयाची घट पडते 10 ग्राम मागं, 22 कॅरेट 10 ग्राम 600ची घट पडते आणि 24 कॅरेटमध्ये 660 रुपयाची घट पाहायला भेटते. बऱ्याच दिवसापासून सोन्याचे एवढाले भाव कमी झाले नव्हते, आज मात्र 24 कॅरेटमध्ये 660 रुपयांनी 10 ग्राम वजनी सोनं घटलं. आता मित्रांनो, चांदीचेही भाव बघूया. शेवटचे चांदीचे भाव अपडेटेड होऊन आलेले आहेत. 9 जुलै रोजी वजनी 1 ग्राम चांदीचा दर होता कालचा 110, आजही चांदीचा दर 110 जैसे ते राहिला. वजनी 8 ग्राम. कालचा दर होता 880, आजही 880 जैसे ते राहिला. वजनी 10 ग्राम. कालचा दर होता 1100, आजही 1100च दर राहिला. आणि यानंतर मात्र 100 ग्राम वजनी कालचा दर होता 11,000, आजही 11,000च राहिला. यानंतर मात्र 1 किलो चांदीचा दर महाराष्ट्रातील आजचा 1,10,000 आहे आणि आजचाही दर 1,10,000 आहे. म्हणजेच चांदीच्या किमतीत काहीच वाढ आपल्याला अपेक्षित होती तेवढीही पाहायला भेटली नाही. मित्रांनो, सोन्या आणि चांदीच्या किमती ज्या आहेत आता कमी होताना आपल्याला पाहायला भेटू शकतात. त्याचंही कारण म्हणजे सध्या रुपयाची मजबूती आणि डॉलरची कमकुवतता चालू आहे. रुपया मजबूत झाला आणि डॉलर कमकुवत झाला की सोन्याच्या मंदीवर जे आहे परिणाम होत असतो. यामुळे सोन्याची बाजारभावाची किंमत जी आहे घसरू शकते. मात्र सध्या सोनं उच्चांकापेक्षा 4 ते 5 हजार कमी आहे. 1,02,000च्या वर उच्चांक होता. आता सोनं जे आहे 1,98,000 97,000च्या घरात पडत आहे. याचाच अर्थ सोनं स्वस्त आहे आणि अजूनही जे आहे बरेच इन्व्हेस्टर इन्व्हेस्ट म्हणून सोन्याचा उपयोग करत असतात, कारण त्यांना या 4-5 हजाराचाच मुनाफा खायचा असतो. सोनं आपण पाहतो, एका महिना झालं तुम्हाला मी सांगत आहे व्यवस्थित, 92,000वर आलं 24 कॅरेट, त्यानंतर 1,02,000वर गेलं, परत 97वर आलं, परत 1,01,000वर गेलं, परत आता 96वर येऊन 98वर पोहोचलं. याचाच अर्थ छोट्या इन्व्हेस्टरला किंवा मोठ्या इन्व्हेस्टरला सोन्यामध्ये रुची असण्याचं कारण हेच असतं की सोनं सतत फ्लक्च्युएट होत असतं, त्यामुळे जे आहे त्याच्यात प्रॉफिट कमवणं अगदी योग्य. आजकाल ऑनलाईन सोनं विकत घेणं आणि खरीदणं हे सुद्धा आपल्याला माहीतच असतं. यामुळे त्यांना त्यांचा प्रॉफिट जे आहे बुकिंग करता येतं. आणि सामान्य माणसाला मात्र 1 ग्राम सोनं 24 कॅरेट घ्यायचं असेल तर 10,000 मोजावं लागतात. एवढा मात्र फरक आहे मित्रांनो. रोज सोन्या चांदीचे ताजे भाव बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात.